ओ ताई, ताई, ते पूर्ण का ना, पूर्ण का ना ते? एवढं कशाला घेता मग? पूर्ण का ना, पूर्ण का ते? एवढं घेऊ नका, जेवढं लागलं तेवढंच घ्या ना. बघा मित्रांनो, नांदगाव शिवमहापुराण कथा बघू शकता मित्रांनो. भोजन व्यवस्था बघा मित्रांनो, किती वाया जाते मित्रांनो, बघू शकता किती वेस्ट जाते नांदगाव. ओ ताई, हा ते पूर्ण का, पूर्ण का, पूर्ण का, पूर्ण का ना हो ताई?
ओळखलं का?
हा हा ना, ओळखलं ओळख. ओ दादा, उष्ट नका का, जेवढं लागलं तेवढंच घ्या ना. बघा मित्रांनो, नांदगाव शिवमहापुराण, नांदगाव नाशिक शिवमहापुराण कथा बघू शकतात मित्रांनो. मित्रांनो, भरपूर असं वेस्ट जातं आहे मित्रांनो, जेवढं लागलं तेवढंच घ्यायला पाहिजे मित्रांनो. बघू शकतात नांदगाव नांदगाव शिवमहापुराण कथा बघू शकतात मित्रांनो. नांदगाव शिवमहापुराण कथा पंडाल बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, बघू शकता तिथे शिवमहापुराण कथा भोजन व्यवस्था बघू शकतात मित्रांनो. नांदगाव शिवमहापुराण कथा भोजन व्यवस्था मित्रांनो. मित्रांनो, जेवढं लागलं तेवढंच घ्यायला पाहिजे मित्रांनो. तर भरपूर प्रमाणामध्ये वेस्ट जाते मित्रांनो. मित्रांनो, कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, बघू शकतात भरपूर प्रमाणामध्ये मित्रांनो वेस्ट जाते. जेवढं लागलं तेवढंच घ्या मित्रांनो. हा व्हिडिओ शेअर करा. हे बघा इकडं किती प्रमाणामध्ये उष्ट पडतं मित्रांनो, भरपूर प्रमाणामध्ये उष्ट पडतं मित्रांनो. आणि इकडं बघू शकतात, इकडे भांडे धुणं पण चालू आहे मित्रांनो. हे बघू शकता इकडे भांडे धुवायचं आहे मित्रांनो. भोजन व्यवस्था.
दुसरे पाणी घ्यायचंय थोडा वेळ.
मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका मित्रांनो. बघू शकतात.
अरे, ये टेबल उठा के पीछे लगाओ, इधर आओ. चार टेबल उठाओ यहाँ से, ये पीछे की साइड में लगाओ.